उपकार करण्याकरता, जगाचा उद्धार करण्याकरता एके उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. केवळ जगाच्या उद्धाराकरता संतांचा अवतार आहे आणि या उच्च कोटीली श्री गुरु तुकोबर आहे. जगाच्या उद्धाराकरता अवतीर्ण झाले आणि काही पारमार्थिक मंडळी तुकाराम महाराजांना प्रश्न केला, महाराज आम्ही तुमची रोज कीर्तन ऐकतो आहोत, पण एक शंका आहे. विचारा महाराज, आमच्या पाठीमागे दुःख लागलंय, या दुःखाची निवृत्ती कशाने होईल? दुःखाचा विचार जर केला, दुःख हे अनेक प्रकारचे आहेत. आणि दुःखे सांगो किती सकळ संसाराची स्थिती नसहे राजाला फुटती बायका पस्तीसची भरा अनेक आहेत, पण काही दुःख असे आहेत कुणाला आहेत कुणाला नाही. व्याधी दुःख सगळ्यांना नाही, सगळ्यांना डायबिटीज नाही, सगळ्यांना कॅन्सर नाही. रोगाला बी अक्कल आहे, कोणाच्या घरात शिराव कुठं पद्धतशीर व्यवस्था होईल. हे मोठ्या लोकांना मोठी रोग आहे. साखर कारखाना चेअरमन पण साखर खायचे नाही अवलादीला. तुका म्हणे पापी.
रोगाचे.
बरे एवढं पाठ केलं बाबा. ही मोठ्या लोकांना मोठी रोग आहेत. हाय का आमच्या वारकऱ्याला रोग? वारकऱ्याला रोग नाही, खोकला नाही, पडस नाही, सर्ग नाही, खाऊन पिऊन टर्रायत. आता सप्त्यात तर लय मजा आहे. सकाळ हाय, दुपार हाय, नाश्ता हाय, जेवण हाय, चिया हाय, दूध हाय, कॉफी हाय. सप्त्याच्या अगोदर वजन बघा आणि सप्ताह झाल्यावर वजन बघा. 5 किलो वाढलं पाहिजे. देणं घेणं पुंडली हांदापून गाडी. माझी आमची वारकऱ्यांची आता काय सांगू तुम्हाला. आता उद्या आळंदीत बघा तुम्ही माऊलीच्या सोहळ्यामध्ये. आळंदीतून माऊलीची पालखी तर उद्या 12 जूनला निघाली. थोरल्या पादो दर्शन घेतले, पुढे ती मॅगझिन चौक, मस्के वस्ती, डिग्गी, कळस, विश्रांतवाडी, शिवाजीनगर, काय ते पुणे भाविक लोक काय अन्नदान करतात. चिवड्याचे पुडे, बिस्किटाचे पुडे, लाडूचे पुडे, राजगिऱ्याच्या वाड्या, शेंगदाणे पाकीट, काय वाटप. वारकरी दिंडी थांबच ना आमच्या त्या लाईनला. बघू पुडा घाल पिशवीत, बघू पुडा घाल पिशवीत, बघू पुडा घाल पिशवीत. दिवे घाटापर्यंत एवढं गोळा करते दिवे घाटापर्यंत. आणि सासवड पासून मग मात्र खात जागा, खात जागा, प्रेम मागा इट्टला. गात जागा नाही, खात जागा. सगळे बी खात नाहीत, पुन्हा उरून गावाकडे आणतात. मग ती नातवाला म्हणायचं, घे माऊलीचा प्रसाद. जसा काय बहादरानं विकत आणलाय, विकत आणून खाऊ खाल तर नातवाला कळते मग. पण एक लक्षात ठेवा, व्याधी दुःख सगळ्यांना नाही, सगळ्यांना डायबिटीज, सगळ्यांना कॅन्सर नाही आहे. कुणा आहे कुणाला नाही. गरिबी दुःख सगळ्यांना नाही आहे. सगळे श्रीमंत नाहीत, सगळे गरीब नाहीत. ज्यांनी गरिबी पाहिलेली, ज्यांनी गरिबी भोगलेली, ज्यांनी या गरिबी चटके सोसलेले आहेत, त्यांना विचारा गरिबी काय असते ते. गरिबीमध्ये कोण कोणाला किंमत देत नाही. सब पैसों के भाई, दिल का साथी कोई नहीं. एका हिंदी कवीनं म्हटलेलं आहे, टूट जाते हैं, टूट जाते हैं गरीबी में जो रिश्ते खास होते हैं, दुश्मन भी दोस्त बन जाते हैं जब पैसे पास होते हैं.
गरिबीमध्ये सगळी नाती तुटली जातात, कुणी कोणाला विचारत नाही. पैसा असला की सगळे जवळ येतात, पैसा नसेल तर समाज किंमत देत नाही, पैसा नसेल तर भावकी विचारत नाही, पैसा नसेल तर आईबाप बोलत नाही, पैसा नसेल तर भाऊ भाऊजाई किंमत देत नाही, पैसा नसेल तर बायको सुद्धा किंमत देत नाही. पैसा जरूर कमवा, पैसा कमवायला विरोध नाही आहे, पण तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे जोडून या धन. चांगल्या मार्गाने पैसा मिळवून चांगल्या मार्गामध्ये खर्च करा. आयुष्यात चार धंदे करू नका. पहिला धंदा पापाचा नसावा, दुसरा धंदा नासका नसावा, तिसरा धंदा तोंडाला कळा झाला धंदा नसावा, आणि चौथा धंदा कोणाच्या आत्म्याला तळतळाट घेऊ नका. ही व्याज बट्टात पैसा भरपूर आहे पण तळतळाट आहे. पापाचा धंदा दारू विक्री, मांस विक्री, भरपूर पैसा आहे. दारू विक्री मांस विक्रीमध्ये झटक्या श्रीमंत आहे. पिणाऱ्याने बंगले बांधले नाहीत, विकणाऱ्याने बंगले बांधले. हो, पिणारे सगळे संपले अशीच. पैसा भरपूर आहे पण शहाण्या माणसाने धंदा करायचा नाहीये. ज्याच्या घरात पापाचा पैसा आहे त्याच्या घरात पुढची संतती चांगली जन्माला येत नाही. काय काय घरामध्ये बघा वाकडे तिकडे पोरं जन्माला येते, तो मतिमंद वाकडे हे असलं जन्माला आलं की वळखायचं काय ना काहीतरी हाय जगात. विठ्ठल विठ्ठल. हो, चांगल्या मार्गाने पैसा मिळवा, चांगल्या मार्गामध्ये खर्च करा. अशा नामसप्तामध्ये, अशा अन्नदानामध्ये आज लाखो रुपये तुम्ही खर्च करतायत, भाग्यवंत आहेत. ही सगळ्याला सेवा घडत नाहीये. शास्त्र सांगतंय 1 लाख रुपये जर उत्पन्न असेल त्यातले 10% परमार्थामध्ये खर्च करावेत. 5 लाख जर उत्पन्न असेल तर 50,000 त्या परमार्थामध्ये दान धर्मामध्ये खर्च करा. तीर्थयात्रा करा, अन्नदान करा, गोरगरिबांना सहकार्य करा, मंदिराला देणगी द्या, नाम सभा उत्सव नाश्ता करा, जेवण करा, चहा पाजा, पाणी पाजा. ओ थोडा तरी आपला बाबा मिळवलेला पैसा सत्कारणी लागला पाहिजे. एक तरी पैसा वाईट मार्गामध्ये जर गेला त्याचे परिणाम त्या मनुष्याला भोगावे लागतात. तुम्ही आम्ही सोडा, ओ चांगल्या चांगल्याला बाबा वाईट कामाला पैसे दिले म्हणजे ते भोगावं लागलं. लक्षात ठेवतो मी, सांगू मी आपला वेळ घेत नाही आहे, पण एक लक्षात घ्या, सगळे श्रीमंत नाही देशामध्ये आपल्या, सगळे गरीब नाहीत, पण एक दुःख मात्र सर्वांच्या पाठीमागे लागले, ते सर्वात मोठं दुःख जन्म मरणाचं आहे. मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरेशनम, जो जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आम्ही दुःख भोगतोय. जन्मापासून दुःख नाही. काय सांगू गरिबीची यातना मदभोगिता नारायण. हो, गर्भवासापासून मृत्यूपर्यंत 9 महिने 9 दिवस आहे त्या उदरामध्ये, काही एअर कंडिशन बंगला घ्यामध्ये का पिक्चर बघायला कलर टीव्ही आहे? का खायला चांगलं चुंगलं आहे? नाकी तोंडी क्रमी किडे तसल्या घाणीमध्ये विश्वमध्ये मळमूत्रामध्ये 9 महिने कोण 9 महिन्याला, कोण 12 महिन्याला, कोण 18 महिन्याला, कोण 12 वर्ष राहिले. शुकाचार्य आईच्या उदरामध्ये 12 वर्ष, 12 वर्षांनी जन्म घेतला. वारकरी संप्रदाय संत परंपरेमध्ये बीड जिल्ह्यामध्ये नेकनूर म्हणून गाव आहे. त्या नेकनूरमध्ये बंकर स्वामी महाराज मोठे संत महात्मे जन्माले. ते बंकर स्वामी तुम्ही चरित्र वाचा. ते बंकर स्वामी महाराज आईच्या उदरामध्ये 18 महिने, 18 महिन्यांनी जन्म घेतला. शहाणी माणसं जन्म घेणारे भेटतात, त्यांना जाणीव आहे दुःखाची. आणि तुम्ही आम्ही मात्र जन्मतोय मरतोय, जन्मतोय मरतोय. या जन्म मरणाच्या परंपरेतून मुक्त व्हायचा आम्ही विचार करत नाहीये. पण आयुष्यामध्ये बाबा या दुःखातून मुक्त होण्याचा विचार करा. मुक्त होण्याकरता हा नरदेह आहे. हो, लक्षात ठेवा तुम्ही. किती दुःख भोगतोय कल्पना नाहीये. किती जन्म झाला फेरात गणित नाही दातारा. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देह. एकेका योनीमध्ये कोटी कोटी वेळा अशा लक्ष 84 योनी फिरत फिरत आलो जन्मास येतोरी. हा मनुष्य देह म्हणजे मुक्त होण्याचा दरवाजा आहे. ओ, आणि हे जे दुःख भोगतोय जन्म मरणाचं, या दुःखाच्या परंपरेलाच तुकोबारायांनी एरझार म्हणजे एरझार. अरे बाबा नो, जीवनातली एरझार संपवायची असेल, या जन्म मरणाच्या परंपरेतून मुक्त व्हायचं असेल, दुःखाची परंपरा खंडित करायची असेल तर काय करा? या हरीला या हृदयरूपी मंदिरात साठवा. हेच तुकोबर आहे अभंग.
साठविणारी हो साठविणारी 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 साठविणारी.
अभंगाच्या प्रथम चरणात तुकोबर सांगते, बाबा जीवनातली एरझार संपवायचं काय करा? या हरीला या हृदय मंदिरात साठवा. प्रत्येक हृदय आहे, पण प्रत्येक हृदय मंदिर नाहीये. मंदिर याचा अर्थ पवित्र करा, मंदिर याचा अर्थ स्वच्छ करा. हे शरीर विकार आतमध्ये भरलेलं आहे, हे सगळं बाहेर काढा, पवित्र असं मंदिर करा हे हृदय. अशा पवित्र हृदय मंदिरातच तो परमात्मा येऊन राहतो. येवणी गोपाळ राही तिथे, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ. येवणी गोपाळ काम क्रोध दंभ द्वेष मद हे विकार षड विकार आहेत. हे षड विकार आतमध्ये भरलेले आहेत, हे पहिलं बाहेर काढा. ओ अहंकार पहिला बाजूला फेकून द्या. किती अहंकार आहे लोकाला. आम्ही रोज म्हणतो कीर्तन भजन सोडताना, अहंकाराचा वारा मग जातोय का आपला? उलट वाढत चाललाय, माझ्यामुळे चाललंय, माझ्यामुळे चाललंय, मी हाय म्हणून चाललंय, माझ्यामुळे चाललंय, मी हाय म्हणून चाललंय. जसं ती बैलगाडी खाली कुत्र चाललेलं असतं, कुत्र्याला वाटतं माझ्यामुळे बैलगाडी, माझ्यामुळे बैलगाडी. अरे कुत्र्या, <laughs> उलट अरे गाडीमुळे तुझं रक्षण आहे. अहंकार एक लक्षात ठेवा, रावण संपला तो केवळ अहंकार संपला. ओ रावण साधा नव्हता. रावणाचं एक कृत्य जर सोडलं, रावणापाशी अनेक नैतिक गुण चांगले होते. रावणासारखी भक्ती नाही, रावणासारखी शक्ती नाही, रावणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, रावणासारखा राजा नाही, रावणासारखा पती नाही आहे. भगवान शंकरचा एक नंबरचा भक्त होता रावण. 3-3 तास शंकरची पूजा करायचा. लंकेत लंकाधीश राजा, 33 कोटी देव ताब्यात. ओ संसार बी छोटा नव्हता. रावणाला 80,000 बायका, कृष्णाला 16,000 होत्या, रावणाला 80,000, कृष्णाच्या 5 पट 16 पंचे 80, 80,000 बायका बिन बोबाट नांदायच्या. घरामध्ये आम्हाला एक मॅडम सुधरून चिपटी, तेल आहे, तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर पीठ नाही म्हणते. एक मॅडम सुधरून आम्हाला घरामध्ये. रावणाला 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, इलेक्शन घ्यायची गरज नाही, हान शिक्का घरात, बिन विरोध निवडण्याचा पठ्ठ्या रावण. रावण संपला अहंकारामध्ये. कुठेही जावा तुम्ही, रावणाची पुण्यतिथी कधी कोण करताय का? ऑल इंडियात रावणाचं कुठं मंदिर आहे का? मंदिर सोडा, पुण्यतिथी सोडा, रावणाचं रावण नाव कोण ठेवत नाही. हाय का तुमच्या शिरबाईत रावण? हाय, बोलवा नाही ना? बघा त्या पोराला सगळा 7-12 काढलाय. हे भावी सरपंच आहे पुढचा. रावण नाव कोणी ठेवत नाही. काय रावणानं तुमचं वाईट केलंय? रावण त्रेतायुगात, तुम्ही आम्ही कलियुगातले. काय रावण नाव ठेवत नाही? काय काही काही नाव ठेवत नाही? हाय काय काही काही कोण इथं? ए काय तुमचं काही काही वाटोळ केलंय? एक लक्षात ठेवा, आजही लोकांच्या मनामध्ये राग आहे की याच रावणाने आपल्या देवाची बायको पळून नेलती. आजही लोकांच्या मनामध्ये राग आहे, रावण नाव कोण ठेवत नाही. आजही लोकांच्या मनामध्ये राग आहे की याच कैकईनं आपल्या भगवंताला वनवासाला पाठवलं, म्हणून कैकई नाव कोण ठेवत नाही. याच मंथरेनं आग लावली, रामायण घडलं, मंथरा कोण नाव ठेवत नाही.
याच दुर्योधनानं वाटोळ केलं. दुर्योधन नाव ठेवत नाही, कंस कोण नाव ठेवत नाही. जे वाईट वृत्तीचे लोक आहेत त्याचं नाव कोणी घेत नाही. म्हणून मग अशी बोलता बोलता बोलून गेलो मी, आयुष्यात जगत असताना कर्म चांगलं करा, चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. वाईट कर्म करा, वाईट फळ आहे. कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. वाईट कर्म करा, वाईट फळ आहे. माझ्या मायबापा हो, म्हणून हे अहंकार, काम, क्रोध, दंभ, द्वेष हे विकरण तिलांजली द्या. शुद्ध अंतःकरण करा, भगवान भक्ती करा, पवित्र करा, तुळशी माळ घाला, वारकरी व्हा, वारकरी होऊन जीवन जगा. ज्यांनी या अशा पवित्र अशा हृदयरूपी मंदिरामध्ये या भगवंताला स्थानापन्न केलेलं आहे, साठविलेलं आहे, महाराज सांगतात त्यांची सरली एरधार, झाला सुफळ व्यापार, हरी आला हाता मग कैसी भय चिंता. हाता याचा अर्थ ताब्यात. तो भगवान परमात्मा ताब्यामध्ये आल्यानंतर त्या भक्ताला कुठल्या प्रकारचं भय राहत नाही आणि कुठल्या प्रकारची चिंता राहत नाहीये. हरी तैसे हरीचे दास,
हरी तैसे हरीचे दास,
हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय मोह चिंता. त्या भक्ताला भय राहत नाही, चिंता राहत नाहीये. सर्वात मोठा भय कोणता आहे? अरे सर्वात मोठा भय मृत्यूचा आहे, सर्वात मोठा भय काळाचा आहे. पण तो परमात्मा हातामध्ये ताब्यामध्ये असल्यानंतर त्या भक्ताला भय नाहीये. तेथे काही काळाचा रीग नाही, तेथे काही काळाचा रीग नाही. अरे मजा नाही त्या काळाची भक्ताकडे वाकडं रे वागण्याची. ओ देवाचा आशीर्वाद असेल, देव जर आपला पाठीस असेल ना, त्या भक्ताचं काही कोण वाकड करू शकत नाही. काळ असू द्या, मृत्यू असू द्या, घाबरतोय भक्तांना. दड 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 पळ सुटला कळी काळा रे. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. ओ कसलाही असू द्या बाबा, त्या काळाचं बळ या भक्तांपुढे चालत नाही. कारण का? हरी आला हाता, परमात्मा जवळ आहे, म्हणून त्या भक्ताला काही होऊ शकत नाहीये. आजही आजच्याही घडीला देव आपल्या भक्तांचं रक्षण करतोय. माझ्या जीवनातली घटना सांगतो मी. 2019 1 मेला मी सगळे कीर्तन केलं करमण्याचं कार्याचं राजुरी. संध्याकाळचं कीर्तन केलं तेरला. चैत्रमध्ये द्वादशी होती. श्री संत गोरोबाकाकांचा समाधी सोहळा सप्ताह चालू होता. तिथलं कीर्तन केलं. सकाळी पुन्हा कार्याचं कीर्तन माझं इकडं कर्नाटक हुमनाबाद तालुका घाट बुरुळगाव.
लातूरला एखाद्या घरी मुक्काम केला. सकाळी तिथून असं मधल्या मार्गे निघालो. माझा मुलगा, माझी पत्नी होती बरोबर, नवरा बायको दोघे आम्ही. मुलगा गाडी चालत होता. तरुण रक्त असतं पोरांचं, सळसळत. गाडी फास्ट मारत होतो पोरग सकाळ सकाळ, कारण 10 ते 12 कीर्तन आहे, वेळेत गाठलं पाहिजे. तरी मुलाला म्हणतो मी, गाडी सावकाश घे बाळा, गाडी सावकाश घे, गाडी हपकाय लागली. पण त्याला कळलं नाही, गाडीवरचा ताबा सुटला. 130 140 स्पीड हाणत होतो पोरग. गाडीवरचा ताबा सुटला, 3 पलट्या खाऊन चौथ्या पलट्याला 10 फूट खड्ड्यामध्ये गाडी होती. चाकावर आम्ही खाली होतो. पण काय पांडुरंगाची कृपा आहे, माझ्या श्री गुरु धोंडोपंत दादांची कृपा, माझ्या आजोबा आजींची पुण्य, माझ्या वडिलांची पुण्य, माझ्या सगळ्या भक्तांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे आम्हा तिघालाही धक्का लागला नाही. धक्का साधा असं खर्चटलं नाही, खर्चटलं नाहीये. तिघही व्यवस्थित बाहेर आलो. अरे पांडुरंगाने वाचवलंय, सेवा सोडायची नाहीये. दुसरी गाडी केली मी. 10 वाजता कीर्तनात टच झालो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा मागे पुढे उभा राहे सांभाळ, आलिया घात निवारा, आलिया घात निवारा, आलिया घात निवारा.
ए अशी अनेक घटना घडल्या. गेल्या वर्षी घटना सांगतो मी. आमच्या बिदरपाशी मैलार आहे, मैलार खंडोबाचं. आमच्या कर्नाटकमध्ये मैलारचा खंडोबा प्रसिद्ध आहे. जसा महाराष्ट्राचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, जसा आमचा मैलारचा खंडोबा. तर मैलारपासून 4 कोस आतमध्ये नुदनूर म्हणून गाव आहे. तिथे होतं माझं कीर्तन कार्याचं, जागराचं कीर्तन, कार्याचं कीर्तन. जागराचं कीर्तन येऊ शकत नव्हतं. आमची मिटिंग होती मुंबईमध्ये. माझी दादांबरोबर आमची मिटिंग चालू होती वारकरी संप्रदायाची. म्हणून मी संध्याकाळचं कीर्तन येऊ शकत नाही, कार्यालय तुम्हाला सकाळी. संध्याकाळी 4 वाजता आमची मंत्रालय आमची मिटिंग संपली, आमच्या वारकरी आमच्या फडकऱ्यांची. संध्याकाळी 6:30 वाजता लक्झरीमध्ये बसलो. सकाळी 8:30ला ते बिदरमध्ये उतरलो. एकाच्या घरी गेलो, स्नान पूजा अर्चा केली, स्नान केलं. तिथून एका कारमध्ये त्या गावी गेलो कीर्तनाला. असा भला मोठा मंडप मारलेला, महादेवाचं मंदिर, भला मोठा मंडप उभा मारलेला होता. लोखंडी पाईप, अशा मोठ्या मोठ्या पाईपाचा मंडप. त्या मंडपामध्ये भजन सुरू, रुपळी चालू झाली. आमच्या धोंडोपंत दादा फडाचे नियम आहेत. तुम्ही आता आपली संस्थेला सगळे सुंदर ध्यान आपण म्हणतो, सुंदर ध्यान तो कमाने माझी ह्याची सरस्वती विठोबा रुक्माई म्हणजे महाराज येणार, वीणा घेणार. आमच्या धोंडोपंत पद्धत अशी आहे, प्रभू भासालोचनी राहो आता हेची ध्यान, डोळा म्हणून म्हणजे हे अभंग म्हणायचा, पुन्हा विठोबा रुक्माई म्हणायचं, पुन्हा पतित पावना दीनानाथ नारायणा तुझे रूप माझे म्हणे हा अभंग म्हणायचा, विठोबा रुक्माई म्हणायचं, मग महाराजांनी यायचं, वीणा घ्यायचा. फडकरांच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, देवकरांची पद्धती वेगळी, वास्करांची वेगळी, आजरेकरांची वेगळी, शिरोळकरांची वेगळी, आमची वेगळी.
हो, आणि धोंडोपंत फड अग्रेसर फड आहे. आमच्या फडामध्ये असे नियम होते, ज्याचा गाथा पाठ त्याला कीर्तन होतं. त्या काळी माझ्या आजोबांनी गाथा पाठ केला. धोंडोपंत दादांना म्हणून दाखवला, दासाबाई पाठ थापटी शबास गुरु शब्बास हांडे महाराज तुकाराम बुवा, माझ्या तुकोबर गाथा पाठ केला, चला करा कीर्तन दशमीचं महिन्याला. ते अजून सेवा चालू त्यांच्या नावावर. परोशीच कीर्तनाला माझं दशमीचं गाथा पाठ कीर्तन हजार अभंग पाठ केलं. पहिली चालू होती करमाळा तालुक्यामध्ये पारेवाडी गाव, त्या पारेवाडी गावामध्ये एक बापू गुरु होऊन गेला. त्या बापू गुरुवानी तुकोबरे कथेतले हजार अभंग पाठ केले. दासाबाई म्हणून दाखवले, दासाबाई पाठ थापटी शाबास गुरुवा, अरे हजार अभंग पाठ केलेस ना तर मन परिचाल फडावं. 500 अभंग पाठ तुला पकवाजवर उभं राहायचं, घाबरू नकोस बाळा, तुझे 500 अभंग पाठ नाही, माझा गाथा पाठ नाही. पण नियम होते त्या काळी. दोन 15 असं व्यक्तिमत्व होऊन गेलं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये. अक्षरशः एकदा पंक्तीमध्ये तूप कमी पडलं, हो चंद्रभागेच्या पाण्यात तूप केलं त्या पठ्ठ्याने. हो, दासाहेबांचा उत्सव फळात सप्ताह चालू असताना पंक्तीमध्ये तूप कमी पडलं. शिष्य मंडळी म्हणजे दादासाहेब दासाहेब पंक्तीला तूप नाही, तूप संपलंय. धोंडोपंत दादा म्हणजे घाबरू नका, घागरी घ्या, चंद्रभागेला जावा, माझं नाव सांगा, उसलं तूप घेऊन या. दोघा थोडी हरी उचलल्या, चंद्रभागेला गेले, वंदन केलं, चंद्रभागे माती धोंडोपंत दादा आम्हाला पाठवले, पंक्तीला तूप नाहीये, उसलं तूप मागितले. असं म्हणून हरी पाण्यामध्ये बुडवल्या, चंद्रभागेतलं पाणी घागरीमध्ये घेतलं, धोंडोपंत दादांसमोर आणून ठेवलं. धोंडोपंत दादांना समोर हात लावल्या लावल्या चंद्रभागेतलं पाणी पण प्युअर तूप झालं. 1935 सालची घटना आहे. हात लावल्या लावल्या पाण्यास तूप. याला म्हणून संत, याला म्हणून साधू, याला म्हणून महाराज. आता आम्ही बी आहेत की महाराज, आमचा हात लागू वर प्युअर तुपाचं पाणी होतंय. तुमच्या ताकद नाही, आमच्या ताकद, तुम्ही दोन बरबाद, आम्ही घेऊन बरबाद आहे. पण दादासाहेबांनी हात लावलं पाण्यास तूप होत आहे. साधी ऐसे पण नाही अनेकांच्या अंगी, त्या पतीर्थ जगी जाणवर माझ्या मायबापा. हो, असे नियम आहेत. तसं तिथं रुपवळी झाली, पतित पावना अभंग झाला, मी आलो त्या मंडपामध्ये पटका बांधून, विनेकरच्या गळ्यात विना घेतला गळ्यामध्ये. सकाळची 10 साडे वेळ काल्याचं कीर्तन, मी रामकृष्ण हरी म्हणणार. जशी ती वावटळ शिरली, कशी आली वावटळ कोण असतो वावटळ त्या मंडपामध्ये श्री नवादी वावटळीनं असा मंडप उचलला, 15 ते 20 फूट मंडप असा गरागरा फिरत होता. माझ्यापाशी व्हिडिओ आहे मोबाईल मध्ये माझ्या. असा गरागरा तो मंडप फिरला, रप्पशी खाली आपटला. 70 ते अनेक लोकांच्या डोक्यात त्या काठ्या पडल्या लोखंडाच्या. 70 ते 80 लोक जखमी झाले. हो, ते मंडपाचं कापड असं मला घासून गेलं, पण पायीपणी मला स्पर्श केला नाही. मागे पुढे उभा राही सांभाळी,
मागे पुढे उभा राहा,
ए मागे पुढे उभा राही सांभाळ,
मागे पुढे उभा राहे सांभाळतो.
ए आलिया घात निवाराया,
आलिया घात निवाराया,
मागे पुढे देव आजही आपल्या भक्त सांभाळ करतोय. तो काळ त्या भक्ताला काही करू शकत नाहीये. माझ्या जीवनाचे अनुभव मी तुमच्याकडे प्रकट केले. हो, आजही देव आपल्या भक्तांना सांभाळ करतोय. हो, मग काळ त्या भक्तांना काही करू शकत नाहीये. आणि तुमचं बरं आहे, गावचं मंडपच नाही, त्यामुळे ओढायचा ना आदळायचा काय संबंध येत नाही. की पहिला सप्ताह बघितलाय मंडप नसताना मी. हो, आणि पहिला समाज मग सुरुवातीला बोललो, सोलापूर जिल्ह्यामध्ये असा समाज कुठल्याही गावाला जमत नाही. हे पहिलं शिरभावी गाव आहे. एवढा मोठा समाज, एवढा मोठा सप्ताह, एक नंबरचं अन्नदान. काय अन्नदान, काय सप्ताह, काय भजन, काय म्हणणारे, काय वाजणारे, काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके. तसं घेतलं मी सगळं ओके. विठ्ठल. पहिला सप्ताह आहे ये बाबा बिगर मंडपचा. रात्री विठ्ठल माने महाराज बोलले या तुम गावामध्ये, पण आज एवढा मोठा सोहळा, एवढा मोठा जनसमुदाय केवळ हांडे महाराजा करता आला नाहीये. हा समाज आमचा केवळ भवानगिरी महाराजा करता. आपल्या सद्गुरूंची सेवा आहे, सद्गुरू करता आपण गेलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. आज माझ्या माये मावल्या महिला वर्ग आज बिचाऱ्या लाखोंच्या हजारोंच्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या गुरूंची सेवा घडली पाहिजे या भावनेतून लोक इथे येतात. हो, हा समाज जमलाय केवळ हांडे महाराजा करता नाहीये, हा समाज जमलाय आपल्या गुरूंकरता, सद्गुरूंच्या सेवेकरता समाज. 7 दिवस तुम्ही सेवा करतात, भाग्यवंत माझ्या मायबापा. असो, असे जे भक्त आहेत अशा भक्तांच्या हातामध्ये तो परमात्मा असल्यामुळे त्या भक्ताला कुठल्या प्रकारचं बहिर राहत नाही आणि कुठल्या प्रकारची चिंता नाही आहे. म्हणून भक्ताची चिंता त्याला आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. पण काहू तुकोबाराय तुमचं बोलणं कळलं.